सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 6312 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 12,608 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1850 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 260 क्विंटल. मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1810 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2110 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 12,048 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2750 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 2764 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2400 रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 8692 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर वडगाव पेठ या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 440 क्विंटल. वडगाव पेठ या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 24,996 क्विंटल. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4870 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2251 रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 11,430 क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2012 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3188 क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4590 क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2150 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 25,000 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2370 रुपये प्रति क्विंटल.